Start.
नमस्कार. क्राईम मॅडम अनिता हिवरकर मॅडमला आणि त्यांचा खऱ्या अर्थाने सन्मान करण्यासाठी आलेलो आहोत. तुम्हाला आठवत असेल, 2021 साली बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक 13 वर्षाच्या कबड्डीच्या खेळाडू मुलीवर एका विकृत मुलानी एकतर्फी प्रेमातनं तिचा खून केला होता आणि तो खून एवढा एवढा भयंकर निर्घृण होता की जवळजवळ मला वाटतं 62 का 75 वार त्यांनी त्या बिचारा लेकरावर केले होते आणि ती पोरगी जागेवरच मरण पावली होती. आणि त्यावेळेला पुणे शहरामध्ये ही खळबळ माजली, आपलं लेकरू सुद्धा सुरक्षित नाही. आणि त्याच वेळेला तो संपूर्ण तपास तुमच्यासमोर या ज्या अनिता मॅडम आहेत त्यांच्याकडे होता. आम्हाला आठवतंय की मी आणि संगीता ताई आणि आमच्या इतर सगळ्या सहकारी त्या आरोपीला मारण्यासाठी कोर्टामध्ये गेलो होतो आणि त्याला मारतानाच याच त्या मॅडम होत्या, त्यांनी मला पकडलं, संगीताताई यांना पकडायला बाकीचे महिला पाठवल्या. पण ह्या मॅडमनी त्यावेळी सांगितलं होतं की रुपाली आणि संगीताताई, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, फास्ट ट्रॅकवर नक्की या आरोपीला शिक्षा झाल्याशिवाय मी सुद्धा गप्प बसणार नाही. हे खास का सांगायचंय की जेव्हा आम्ही आपल्या घटना समाजात घडतात तेव्हा आपण पोलिसांना निश्चितच ते समाजरक्षक आहेत, कायद्याचे रक्षक आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांना ब्लेम करतो, ओरडतो, भांडतो. त्यावेळी सुद्धा मी मॅडमशी भांडले, बोलले की मॅडम आपल्या पोरींवर झाल्यावर काय, या सगळ्या गोष्टी बोलल्या. पण त्यांना त्या स्वतः पोलीस असल्यामुळे काही मर्यादा असतात, पण त्या मर्यादात राहून सुद्धा त्यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की त्या आरोपीला मी शिक्षा झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, प्लीज प्लीज तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही हे करणार, मग ह्या ज्या काही बाकीच्या तुमचा उद्रेक बरोबर आहे, असं बरंच त्यांनी आम्हाला समजून सांगितलं. आणि काल मेहरबान कोर्टाने त्या विकृत आरोपीला आजीवन कारावासाची शिक्षा दिली. बघा, 2021 मध्ये घटना घडली, आपण आता आहोत डिसेंबर 2025 मध्ये. फास्ट ट्रॅकवर त्या आरोपीला ती शिक्षा होणं हे खूप चांगलं लक्षण आणि कायदेशीर एक महत्व त्याला प्राप्त झालं. म्हणजे जर आपले कायद्याचे रक्षक पोलीस अनिता मॅडम सारख्या असतील तर अशा लहान मुलींवर अन्याय करणारे, लहान मुलींवर अत्याचार करणारा एकही आरोपी बचावणार नाही आणि समाजामध्ये तो संदेश जाईल की कुठल्याही मुलीवर अशा प्रकारचा अन्याय करायचा नाही, नाहीतर आयुष्यभर जेलमध्ये काढावा लागणार. तोही मुलगा मला वाटतं मॅडम 26, 25, 22 वर्षाचा होता.
22 वर्षांचा.
म्हणजे विचार करा, जरी तो लहान असला परंतु त्याची केलेली घटना ही फारच विकृत होती आणि समाजामध्ये हा खूप सुंदर संदेश जाणं कायद्याच्या दृष्टीने गरजेचं होतं. त्याच्या या मानकरी ठरलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीने आम्ही जर पोलिसांना बोलत असू तर मॅडम त्या पद्धतीने आम्ही तुमचा सन्मान पण आणि proud of you.
नाही, thank you, thank you, thank you,
आम्हाला खरंच तुमच्यावर खूप अभिमान आहे.
thank you.
शिक्षा होणं गरजेचं होतं. आम्ही त्या मुलीच्या आई वडिलांच्या घरी आम्ही दोघी गेलो होतो. काय अवस्था होती ते आम्हाला माहितीये. निश्चित या शिक्षा त्या आरोपीला झाल्यामुळं त्यांची मुलगी परत नाही येणार, परंतु त्या आई वडिलांना समाधान मिळेल की ज्याने आपली पोरगी आपल्यापासून दुरून नेली त्याला नरक यातनासाठी जेलमध्ये या पोलिसांनी कायमचं बसवलेलं आहे. मी संगीताताई तिवारी यांना याच केसच्या संदर्भात दोन शब्द बोलण्याची विनंती करेल.
नमस्कार. PI madam Anita Hiwarkar madam या ज्यावेळेस बिबेवाडीला होत्या त्यावेळेस यश लॉन्सला 14 वर्षाच्या क्षितिजावर त्या शुभमनी जे 22-23 वार करून तिला मारलं, 44 वार सॉरी, आणि ते ऐकून म्हणजे अंगावर काटे आले ते.
44 वार केले.
आम्ही त्यावेळेस खूप निदर्शनं केली, मॅडमला खूप त्रास दिला, कोर्टातही गेलो. जसं आता रुपालीताईंनी सगळं सांगितलं ती कथा की कोर्टात गेलो आम्ही, तिथे खूप पळापळी झाली, आम्हाला त्या आरोपीला पकडून मारायचं होतं, काळं लावायचं होतं, परंतु त्यावेळेस मॅडमने आम्हाला शब्द दिला होता, तुम्ही बेकायदेशीर काही करू नका, मी त्याला पूर्णपणे व्यवस्थित त्या नराधमाला कशी शिक्षा होईल हे मी करीन. आणि खरंच मॅडम सॅल्यूट टू you की कुठेही लूप होल नाही, कुठं नाही. आणि 4 वर्ष लागले, 21 मला वाटतं ऑक्टोबर 1 मध्ये हे झालेलं होतं आणि आता हा डिसेंबर आहे, तर एवढ्या वेळामध्ये आणि त्या नराधमाला ती शिक्षा झाली.
येस, हो.
निश्चितच क्षितिजाच्या आत्म्याला खरंच आज शांती मिळालेली असेल आणि तिच्या परिवारालाही बरं वाटलं असेल की आपल्या मुलीचा जो हाल त्यांनी केला त्याला शिक्षा मिळाली. आणि खरंच तुमचे प्रयत्न आणि खरंच त्या मुलीला एक श्रद्धांजली झाली आज madam. Thank you very much, कारण का आमच्या मुली तुमच्या सान्निध्यात सेफ राहतील हेच आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा करतोय.
मीच तुम्हा लोकांचे आभार मानते, कारण पोलिसांच्या कामाला क्रिटिसाइज करणारे खूप असतात, इवन राजकारणातून पण असतात आणि सगळ्याच क्षेत्रातून असतात, पण तुम्ही अगदी आवर्जून आलात आणि हा काय सन्मान करत आहात माझा, त्यासाठी मी सर्व पोलीस दलाकडून तुमचे आभार मानते. धन्यवाद.
मला सगळ्यांना सांगायचंय की समाजातील प्रत्येक विकृताने ऐका, जर तुम्ही पुणे शहरामध्ये आमच्या लहान लेकरांना, मुलींवर अन्याय केला किंवा अशा प्रकारची विकृती दाखवली कायद्याने तर आता 2 आणि 3 वर्षामध्येच आयुष्याचं तुमचं मातेरं कायदा करणार आहे, पण आम्हालाही उतरायला लावू नका, कारण का आमचं पुणे हे सुरक्षित आहे, आमच्या मुली सुरक्षित आहे आणि याच्यासाठी प्रत्येक कुटुंबातील पालकांनी सुद्धा सतर्क राहणं गरजेचं आहे. क्षितिजा परत येणार नाही, परंतु परत क्षितिजासारखी पुनरावृत्ती घडली नाही पाहिजे, ही जबाबदारी समाजाची, आमची आणि पोलीस खात्याची, ती आपण चांगल्या पद्धतीने राबवूया. मॅडम, आम्ही तुमच्या खरंच खूप खूप आभारी आहोत आणि त्याच्यासाठी टाका ना त्याच्यासाठी हा तुमचा सन्मान आणि खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, thank you,
तुम्हाला एक मानाचा salute.
thank you, thank you.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.